मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून राज्याच्या बहिणींकरिता लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून शहरात भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे शिबिर सुरू करण्यात आले असून त्याचबरोबर भव्य मतदार नावनोंदणी अभियान देखील जोरदार सुरू करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती संजय केनेकर यांच्यासह मंत्री अतुल सावे यांनी देखील उपस्थितांना दिली. याप्रसंगी मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, शिरीष बोराळकर यांच्यासह अन्य मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
वंदे वंदे.
थांबा डॉक्टर साहेब, तुम्ही मोठे बंधू आहात आमचे. गणपती बाप्पा, संजू भाऊ तुम आगे बढ़ो. क्या रे कर. गणपती बाप्पा.
महिलांना सक्षमपणे या देश राज्यामध्ये महिला ही सक्षमपणे उभी राहिली पाहिजे ही भूमिका घेऊन हा कार्यक्रम राबवत आहोत. आणि त्यामुळे सर्व मान्यवरांना मी एवढीच विनंती करतो की ही सुरुवात आता झाली आहे आणि घराघरात या शहरामध्ये मध्यामध्ये आम्ही ही योजना पोहोचू आणि त्या, त्या योजनेमार्फत खऱ्या अर्थाने आम्ही जे भारतीय जनता पार्टी आणि जो संकल्प माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी केला त्या संकल्पाची परिपूर्तता या महिलांच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून प्रत्येक उपेक्षित वंचित महिलांपर्यंत जाईल अशी गवाही यावेळेस देतो आणि माझे बोलणे थांबवतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित असलेले देशाचे माजी अर्थराज्यमंत्री व खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शिरीषजी बोराळकर, तसंच ज्यांच्या पुढाकाराने आज हा कार्यक्रम होतोय असे प्रदेशाचे महामंत्री, आम्ही मंत्री आहेत ते महामंत्री आहेत, असे संजयजी केनेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल भैया मकरेजी, शहराचे सरचिटणीस समीर राजूरकरजी, महेश माळतकरजी, उज्ज्वलाताई दैकुळे, रामेश्वर भादवे, मीनाताई मिसाळ, सिद्धार्थ साळवे, कचरू घोडके, तेजस व्यवहारे, अजय चावरियाजी, बंटी चावरियाजी, अजय भिवरजी.